राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम 2 मोहीम 2.0 उद्घाटन समारोह केंब्रिज शाळा सिल्लोड इथं यशस्वीरित्या आयोजित करण्यात आले. बातमीदार सलीम कुरेशी. यावेळी नगर अध्यक्ष श्रीमती राजश्री निकम, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर नासेर खान पठाण सर, वैद्यकीय अधीक्षक उपजिल्हा रुग्णालय सिल्लोड डॉक्टर महेश विसपुते, केम्ब्रिज शाळा संस्थापक संचालक संतोष पाटणी सर, महिला बालविकास प्रकल्प अधिकारी श्रीमती सुनीता सनासे, शालेय केंद्र प्रमुख सदाशिव बडक व सर्व RBSK teams पथक व विद्यार्थीगण उपस्थित होते. यावेळी तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर नासेर खान पठाण यांनी सविस्तर मार्गदर्शन केले व वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर महेश विस्पुते यांनी आभार मानले. आज दिनांक 1 मार्च 2025 रोजी पुणे इथं उपमुख्यमंत्री अजित पवार व आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते या मोहिमेचा उद्घाटन सोहळा करण्यात आला असून सदरील मोहीम राज्यभरात राबवली जाणार आहे. एकूण 0 ते 18 वर्ष वयोगटातील 2 कोटी मुलांची आरोग्य तपासणी, निदान व उपचार सेवा दिली जाणार आहे. सिल्लोड तालुक्यातील 5 RBSK team पथकामार्फत ही मोहीम राबवली जाणार आहे. यामध्ये सर्व शालेय विद्यार्थी व अंगणवाडी बालकांची तपासणी, निदान व शस्त्रक्रिया उपचार अशी सेवा दिली जाणार आहे. सिल्लोड तालुका घाटनांद्रा इथं भव्य सरपंच चषक क्रिकेट स्पर्धा आयोजन करण्यात आलं होतं. आज फायनल, सेमी फायनल घाटनांद्रा प्रतिनिधी अमजद कुरेशी. चारणे चारनेरवाडीचे सरपंच रवींद्र राजपूत आणि घाटनांद्रा सरपंच यासीन तडवी फर्स्ट प्राइज देण्यात आले.
पारितोषिक सरपंच यासीन तडवी देते हुए हमारे पॉजिटिव
केराला यांनी फर्स्ट प्राइज जिंकला. सेकंड प्राइज घाटनांद्रा, थर्ड प्राइज कटोरा बाजार यांना सगळ्यांचे बक्षीस देण्यात आले आहे. FIC cricket club Ghatnandra यांच्यातर्फे.
फाइनल विजेता अभी मिलेगा ना, प्राइज मिलने वाला ना सरपंच के हाथ से.
घाटनांद्रा final win.